नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण इतिहासाची साधने या धड्यामध्ये इतिहासाची साधने म्हणजे काय, भौतिक साधने कोणती असतात, लिखित साधने कोणती असतात याबद्दल पाहिलेलं आहे. तर मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये मौखिक साधने कोणती हे पाहूया. चला सुरू करूया. आपण सर्वप्रथम पाहिली भौतिक साधने, जी भौतिक स्वरूपात आपल्याला दिसतात, जसं वस्तू आहेत, वास्तू आहेत. नंतर आपण पाहिली लिखित साधने, जसे ताम्रपट असो, शिलालेख असो, भुर्जपत्र किंवा झाडांच्या साली यांच्यावरती लिखाण केलं जायचं आणि त्यापासून आपल्याला काहीतरी इतिहास समजण्यास मदत होते, त्याला आपण म्हणतो लिखित साधने. मौखिक साधने ओव्या, लोकगीते, लोककथा यांसारखे साहित्य लिहून ठेवलेले नसते, त्यांचा कर्ता अज्ञात असतो. लोककथा कोणतीही निघो किंवा लोकगीते असतील किंवा ओव्या असतील, ह्या गोष्टी ह्यांचा कर्ता जो असतो, ज्यांनी त्या गोष्टींना निर्माण केले तो अज्ञात असतो. ते पिढ्यानपिढ्या जतन झालेले असते, ह्या पिढीपासून त्या पिढीकडे, त्या पिढीपासून त्या पिढीकडे. अशा साहित्याला मौखिक परंपरेने जतन झालेले साहित्य असे म्हणतात. तर ओव्या, लोकगीते, लोककला यांसारखे लोकसाहित्याचे प्रकार, कशाचे प्रकार आहेत ते लोकसाहित्याचे प्रकार यांचा त्यात समावेश होतो. अशा प्रकारच्या साधनांना इतिहासाची मौखिक साधने म्हणतात. यांपासून आपल्याला काय समजतं का? हो, ओव्या असतील काही जुन्या, काही लोकगीते असतील, काही लोककथा असतील. ज्यावेळेस ती ओव्या, लोकगीत, लोककथा निर्माण झालेल्या आहेत त्यावेळेस जो आजूबाजूचा परिसर होता, त्यावेळेस जो आजूबाजूचा समाज होता, त्याबद्दलच जो ही ओव्या, लोकगीते, लोककथा बनवताना बनवणाऱ्याने त्यावेळेस त्याच्या आजूबाजूला असलेले समाज, त्याच्या आजूबाजूला असलेल्या समाजाचा उल्लेख करूनच त्यांनी हे बनवले असेल. यापासून आपल्याला इतिहास समजण्यास मदत होते. जसं बघा ओवी, पांडुरंग पिता रुक्मिणी माझी बया, आषाढ वारी येला पुंडलिक आला न्याया. ही एक प्रकारची ओवी आहे. हा आपला इतिहास आहे. या ओवीमध्ये निर्माणकर्त्याने आषाढ वारीचा उल्लेख केलेला आहे. त्यानंतर आपण हे लोकगीत पाहू. महानगरी उजनी लई पुण्यवान दानी, तेथे नांदत होता राजा, सुखी होती प्रजा, तिन्ही लोकी गाजावाजा, असा उजनीचा विक्रम राजा. म्हणजे जे राजे विक्रमादित्य होते त्यांच्याबद्दल या लोकगीतामध्ये बोललेलं आहे, ते पण आपला इतिहासच आहे. म्हणून जे इतिहासाबद्दल सांगतात अशी कोणतीही मौखिक साधने जे इतिहासाबद्दल सांगतात, त्यामध्ये ओव्या असतील, लोकगीते असतील, लोककला असतील, काही पोवाडे असतात, त्यामध्ये पण आपल्याला इतिहास सांगला जातो. मग ह्या इतिहास सांगणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्यांना आपण इतिहासाची मौखिक साधने म्हणतो. एवढीच आहेत का मौखिक साधने? नाही, आणखी काही आहेत. प्राचीन भारतातील मौखिक परंपरेने जपलेले वैदिक आणि बौद्ध आणि जैन साहित्य. सुरुवातीला जेव्हा लिपीचा विकास नव्हता त्यावेळेस पण हे साहित्य होतं.
वैदिक साहित्य काय आताचं नाही आहे, खूप जुनं आहे. मग अगोदर जे वैदिक साहित्य होतं ते मौखिक परंपरेने जपलेलं होतं. जेव्हा लिपीचा विकास झाला तेव्हा त्याला लिपीमध्ये किंवा ऋग्वेद वगैरे यांची निर्मिती झाली, नंतर त्याचं लिखाण करण्यात आलेलं आहे. त्यांचे रूपांतर आता लिखित स्वरूपात झाले असले तरी त्यांची पठणाची परंपरा अजूनही सुरू आहे. त्यांचं आतासुद्धा पठण केलं जातं न वाचता. मौखिक स्वरूपातील त्या साहित्याचा उपयोग जेव्हा इतिहास लेखनासाठी केला जातो तेव्हा त्याचा समावेश मौखिक साधनांमध्ये होतो. अशी अनेक मौखिक साधने आपण पाहिलेली आहेत. ओव्या असो, लोकगीते, लोककथा होत्या. त्यासोबतच आपण पाहिले की वैदिक, बौद्ध आणि जैन साहित्य हे पण काही लिखित स्वरूपात होतं. त्याच्या अगोदर काही एक्झिस्ट नव्हतं असं नाही. हे जेव्हा लिखित स्वरूपात आले त्याच्या अगोदर ते मौखिक परंपरेने जपलेले होते. आतापर्यंत आपण इतिहासाची साधने म्हणजे काय, भौतिक साधने, लिखित साधने, त्यासोबतच मौखिक साधने ही पाहिलेली आहेत. ही आपण इन जनरल पाहिलेली आहेत. तर आता आपण प्राचीन भारताच्या इतिहासाची साधने पाहू. प्राचीन भारताच्या इतिहासाची साधने याबद्दल आता आपण बोलू. जर आपण अश्मयुगीन कालखंडाबद्दल पाहिलं तर त्या काळी लिपीचा विकास नव्हता. जी काही माहिती आपल्याला भेटणार आहे ती फक्त भेटते उत्खननामधून. नंतर इसवी सन पूर्व 1500 हा होता वैदिक कालखंड सुरू होण्याचा टाईम. वैदिक कालखंड सुरू होण्याचा टाईम. मुखोद्गत तंत्रज्ञानातून वेदाचे लेखन. आपण पूर्वी म्हटलोय की वेद लिहिण्याच्या अगोदर ते मौखिक परंपरेने जतन केलेले होते. मग त्यापासून त्यांचं लेखन झालं. वेदानंतरचे साहित्य कोणते होते? ब्राह्मण ग्रंथ आहेत, उपनिषदे आहेत, आरण्यके आहेत, रामायण, महाभारत ही महाकाव्य आहेत, जैन आणि बौद्ध ग्रंथ, नाटके, काव्ये, शिलालेख, स्तंभालेख, परकीय प्रवाशांची प्रवासवर्णने, जास्त करून चीनी प्रवाशांचे प्रवासवर्णने आणि इतर भौतिक आणि मौखिक साधने यांच्यापासून आपल्याला इसवी सन पूर्व 1500 पासूनची पुढची माहिती भेटते. याच्या अगोदरची माहिती आपल्याला तेवढी मोठ्या प्रमाणात भेटत नाही, कारण तेव्हा लिपीचा विकास नव्हता. आता ही साधने आपल्याला खूप भेटतात. तर भेटलेलं प्रत्येक इतिहासाचं साधन त्यापासून आपण इतिहास लिहू शकतो का? नाही. तर इतिहास लिहिण्यासाठी इतिहास लेखनाबद्दल काही काळजी घ्याव्या लागतात. तर ही काळजी घेण्यासाठी इतिहासकार एखादी पुरातन वस्तू केवळ जुनी आहे यामुळे त्याचा इतिहास लेखनामध्ये वापर केला जात नाही. तर सर्वप्रथम ते विश्वासार्ह आहेच की नाही हे पाहिलं जातं. ते कसं पाहतात की तो मजकूर कोणी लिहिला, का लिहिला, केव्हा लिहिला, त्याची छाननी करतात अगोदर. त्यासोबतच आतापर्यंतचे जे ऐतिहासिक साधने भेटलेली आहेत, ज्यांच्यापासून आपल्याला खूप काही माहिती भेटलेली आहे, जे ऑथेंटिकेट आहेत, विश्वासार्ह अशी साधने आहेत, ते जुने विश्वासार्ह असलेले अशी इतिहासाची साधने ह्या नवीन भेटलेल्या साधनासोबत पडताळून पाहतात, एकमेकांशी पडताळून पाहतात की दोघांमध्ये काही कॉन्ट्राडिक्शन तर नाही आहे, एक वेगळी गोष्ट तर बनत नाही. पडताळून पाहिल्यानंतरच त्यापासून निष्कर्ष काढून त्याचा वापर आपण इतिहास लेखनामध्ये करणार आहे की नाही याचा निर्णय घेतला जातो. इतिहास लेखनात अशा चिकित्सेला फार महत्त्व असते.
या व्हिडिओमध्ये आपण मौखिक साधने, त्यासोबतच प्राचीन भारताच्या इतिहासाची साधने आणि इतिहास लेखनाबद्दल घ्यायची काळजी याबद्दल बोललेलो आहोत. अशा प्रकारे इतिहासाची साधने हा धडा इथंच संपतो. पुढील व्हिडिओमध्ये आपण इतिहासाची साधने यावरील स्वाध्याय पाहू. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.